हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. चला आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहे रेसिपी. हो का, चिकन घेतलं आहे, एक किलोला जास्त चिकन आहे. हो का, आधी हे धुवून घेऊयात आपण, धुवून घेऊया आपण चिकन. हो का, स्वच्छ धुवून घ्यायचं आधी, दोन पाण्याने धुवायचं. हो का, हे दोन पाण्याने धुवून घेतलंय चिकन. आपण पातेल्यात टाकू का, म्हणजे मसालेही लावायचे. हो का, मसाले घेतले तर बिर्याणी मसाला घेतलाय, खडा मसाला घेतलाय आणि तेजपत्ता, विलायची आणि दालचिनी घेतली, हळद घेतली, मीठ, बिर्याणी मसाला, बिर्याणी मसाला ही घेतलाय, ही चिकन मसाला, हे काळा मसाला आणि लाल मिरची पावडर घेतली. मथुरा स्पेशल काळा मसाला, मथुरा स्पेशल लाल मसाला आणि ही बिर्याणी मसाला आहे, खडा मसाला, हळदी पावडर, मीठ आणि चिकन मसाला. आणि हो का, ही दालचिनी घेतली, विलायची घेतली आणि तेजपत्ता घेतलाय, दही घेतले. चला आपण ही मिक्स मसाले करू आधी आपण चिकनला. दही टाकले आणि मीठ टाकायचं, बिर्याणी मसाला, लाल तिखट, थोडीशी काळा मसाला टाकल्यावर छान होती, आणखीन चव जास्तच वाढती बिर्याणीला. आणि चिकन मसाला आणि हळद. आता ही सगळं मिक्स करून घेऊ आपण. चला आता ही मिक्स करून घेऊया. ह्याच्यात थोडासा कोथिंबीर टाकून आणि पुदिन्याची पानं थोडी आणि आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर सगळी मिक्स पेस्ट करून वरून फोडणीला टाकायची. हे सगळं मिक्स करून घेऊया आधी. हो का, एकदम व्यवस्थित लागतंय चिकनला सगळं. हो का, बघा असं. चला हे मिक्स करून घेतलंय आपण. ह्याला थोड्या वेळ ठेवायचं आहे, म्हणजे भात शिजेपर्यंत तांदूळ टाकायचे शिजायला. हो का, हो का, बिर्याणीसाठी तांदूळ घेतले. हो का, असा तांदूळ घेतलाय, बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हो का बघा. आणि इकडे घेतले टमॅटो घेतले, तर हिरवी मिरची घेतली, लसूण घेतलाय, कांदे घेतले, तर अद्रक आणि कोथिंबीर आणि पुदिना घेतलाय थोडासा. हे सगळं आपल्याला नि स्वच्छ करून घ्यायचं आहे. अद्रक, टमॅटो, कांदे, लसूण सगळं सोलून नीट करून घ्यायचं आहे. टाकूया आपण पहिलं शिजायला.
पातेलं ठेवलंय बघा. चला पातेलं गरम झालंय आपलं, तेल टाकून तेल टाकलंय. तर तेल गरम झालं की चला खडे मसाले टाकूया. आणि तेजपत्ता टाकलाय, पाणी टाकलंय, आणखीन पाणी टाकायचंय. लिंबू टाकायचं ह्याच्यात, लिंबू टाकले, अर्ध टाकते मी. आणि थोडे पुदिन्याची पानं, चांगली टेस्ट लागते भाताला. आणि मीठ असं हाताने ढवळून घ्यायचं असं. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं, चांगलं पाणी उकळी मारतंय, चांगलं पाणी उकळूस तर झाकण ठेवायचं हे ह्याच्यावर. मग तूप टाकायचं, भात एकदम छान लागते, चव भाताला चांगली मस्त लागते. हो का, एक चमचा तूप टाकले, गावरान तूप. ह्याच्यावर झाकण ठेवूया. तांदूळ धुवून घेऊया आपण. हो का, धुवून भिजायला ठेवायचे अदानी येईपर्यंत. हो का, आमच्यात अदानीच म्हणतात बरं का, तुमच्यात काय म्हणतात बघा. म्हणताना अदानी एकदा म्हणते गरम पाणी, एकदा म्हणते असं बोलतात मला. पाणी काढून ह्याच्यातच ठेवायची. हो का, घाण निघली. किती पण चांगले तांदूळ असले तरी घाण निघती. हो का, तांदूळ धुवून घेतले स्वच्छ. आपण असेच भिजायला ठेवूया, तोपर्यंत अदानी येते. चला आता कांदे कापून घेऊया आपण सगळे. तळण्यासाठी कांदा, लसूण, कोथिंबीर सगळं आता एकदाच आवरून घ्यायचं. पातळ कांदा कापायचा. बिर्याणीला मेन तर कांदाच असतो, छान लागते बिर्याणी बरं का. चला पातळ कांदा सगळे असेच कापून घ्यायचे आणि सुट्टा करायचा एकदम कांदा. आणि तळताना एकदम सुट्टा सुट्टा आणि एकदम कुरकुरीत तळते बरं का कांदा. असे सगळे कापून घ्यायचे.
चला अजान आलंय बरं का, बंद तरी मग तांदूळ टाकूया आपण. भिजायला ठेवले होते, त्याच्यात तांदूळ टाकून घेतले तर तर आपल्याला ऐंशी टक्केच तांदूळ शिजून घ्यायचे बरं का. भिजलेले तर पटकन शिजते तर. हो का, आता ह्याच्यावर झाकूटा झालं, ह्याच्यात टाकले तर. चला हो का, आपला भात बघूया शिजलाय का. हो का, तांदूळ मस्त शिजलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया, गॅस बंद करूया. हो का, असं झारण्याने काढायचं म्हणजे पाणी सगळं नितळतंय खाली. हो का, असा बघा मस्त भात तांदूळ शिजलाय. हो का बघा, एकदम छान शिजलाय. असा लगेच मोकळा करून घ्यायचा, एका मोठ्या मोठ्या ताटात काढायचा असा. हो का, हो का, आपलं तांदूळ काढून घेतलेत, भात काढून घेतलाय. हो बघा असा असा झालाय, असा शिजलाय. आणखीन शिजायचा बाकी आहे, फक्त दम द्यायचा आता ह्याला. मग पुढची तयारी करूत आपण. चला तांदूळ भात तर झालाय. बघा लसूण झालाय, लसूण सोललाय, कोथिंबीर ह्याच्यात बसत नाही म्हणून ह्याच्यात ठेवली, अद्रक कापून घेतली आणि मिरची घेतली या मिरची आणि कांदा. हे बघा हो का, आता हे कांदा आपण तळून घ्यायचा आहे आपल्याला. बघा एकदम छान कापलाय. आणि टमॅटो फोडणीला काय मसाल्यात काय टमॅटो वा हे मिक्सरमधून काढायचे आणि फोडणीला काय टाकायचे बरं का. चला आता ही वाटून घेऊया सगळं हे मिक्स. तोपर्यंत पातेलं ठेवू पातेलं ठेवूया. पातेलं ठेवलंय, तेल तळाय तेल कांदा तळायचा आहे, सॉरी तेलच तळायचं आलं तर भाताच्याच पातेल्यात ठेव तेल तळाय हे टाकायचंय, तेल टाकायचंय. ह्याच्यातच आपल्याला दम द्यायचा आहे ना. हो का, तेल टाकूया आपण कांदा तळण्यासाठी. जरा जास्ती टाकायचं, नंतर काढता येते कारण कांदा तळायचा आहे ना. हो का, एवढं टाकू. चला हो का, हे वाटून घेतलंय मिक्सरमधून सगळं काढले. आता आपण कांदा तळायला टाकूया. इकडं तेल तापलंय.
आपला कांदा तळते असं फुल गॅस के फुल गॅसवर तळायचा. हो का, असा थोडासा लालसर लालसर होते हो का बघा, गोल्डन हे असं फुल गॅसवर असं ह्याला लय वेळ असं सारखं हलवीत राहायचं, तळतंय असं सुट्टा सुट्टा. चला आपला कांदा तळून झालाय बरं का. थोडा थोडा पांढरा दिसायलाय पण करपून जाईल नंतर लई. असं काढूया, पुरणाच्या चाळणीत काढायचा म्हणजे नितळत आहे हो का. तळून झाला या हो का, असा पुरणाच्या चाळणीत काढून घेतलाय म्हणजे आता सुट्टा होते आणि कुरकुरीत कांदा होते तोपर्यंत. हो का, हेच तेलात करायचं. हे तेल बरोबर आहे कारण कांद्यात आटून गेले ना तेल, त्याच्यातच टाकायचं आहे आता, लागतेच तेवढं तेल आता सगळं तळण्यासाठी. चला आपण खडा मसाला टाकूया, हिरव्या मिरच्या आणि टमाटर तळून घ्यायचं सगळं हे. थोडासा मीठ टाकायचं म्हणजे टमाटो पटकन विरघळते. हो का, हो का, हे वाटलेलं आता हे तळून घ्यायचं असं. हो का, चांगलं तळून घ्यायचं मसाला, ते छान लागते बिर्याणी, बिर्याणीतला मसाला एकदम टेस्ट लागते बरं का. हो का, अशी तळू द्यायचं आपण. आता थोडंसं पाणी टाकलंय मी, भांडं इकून टाकलंय. थोडासा बिर्याणी मसाला टाकते ह्याच्यात मसाल्यात. चला चिकन टाकूया आपण. हो का, चिकन मस्त लय वेळ झालं मुरलंय बरं का मसाल्यामध्ये, एकदम भारी टेस्ट लागते बिर्याणीला. आता आपण चिकन टाकलं ह्याच्यात, मस्त हलवून घेऊया ह्याला.
त्याच्यात हो का कांदा कसा झालाय बघा, आता थंड बी झालाय हो का. हो का कसा बारीक होते, एकदम कुरकुरीत. मसाल्याला सुद्धा मी असाच कांदा वापरते बरं का, एकदम छान होते मसाला. हो ह्याच्यात थोडासा वरून ह्याच्यात टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकू. मस्त हलवून घ्यायचं, छान सगळं परतायचं. चिकन ह्याच्यावर झाकणी ठेवायची आपल्याला, चिकन शिजतंय आपलं. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचंय, जास्त नाही टाकायचं, ह्याच्यातच दम द्यायचं आहे आपल्याला. आता बघा असं झालंय. आता ह्याच्यावर झाकणी ठेवूया, एकदम मस्त चिकन शिजतंय. बघा आपलं चिकन शिजलंय का बघू आता. मस्त कलर बदललाय बघा, चिकन मस्त शिजलंय बरं का. बघा आता पोळतंय पण हो का शिजलंय मस्त, चिकन शिजलेलं आहे. आता आपण दम देऊया बिर्याणीला. ह्याच पातेल्यात द्यायचा आहे, ह्याच्यातच द्यायचा आहे. बघा आता ह्याच्यात टाकू आपण भात टाकून घेऊया. मथुरा स्पेशल काळा मसाला वापरलेला आहे बघा. बघा मगाचा कलर आणि आताचा कलर कसला आलाय, मस्त एकदम छान कलर आलाय बरं का. असं टाकून घ्यायचा सगळा, सगळीकडून पसरून घ्यायचा. आता ह्याच्यावर कांदा टाकायचा आहे आपल्याला. कांदा टाकलाय हे, आणखीन पुदिन्याची पानं टाकायची तर थोडीशी, मस्त छान दिसती आणि खायला पण दम दिल्यावर चव एकदम मस्त लागते बरं का बिर्याणीची. चव पण पानं टाकले पुदिन्याची, अशी कोथिंबीर टाकूया थोडीशी.
आणि कलर हिरवा आणि ही लाल केशरी केलाय बरं का. थोडंसं तूप टाकूया. इथं एकाच बाजूला मी कलर टाकलाय बरं का, कारण इकडला हिरवा, इकडला केशरी आणि इकडला व्हाईट होतं म्हणून टाकलंय, हे एका साईडला टाकलंय, नाही तर चौकडे एकदम पूर्ण तेच कलरचं आहे. तूप टाकलंय थोडंसं. झालं आता आला आपण थोडासा वरून आणखीन थोडासा कांदा. आता ह्याला झाकून ठेवूया. आपली बिर्याणी झालेली मस्त. खाली घेऊया. मस्त गरम गरम बिर्याणी. बघा, आपली बिर्याणी झाली. त्याच्यासोबत करी, लिंबू आणि कांदा. चला बघा आपली कशी एकदम मस्त बिर्याणी झाली. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, लाईक करा, कमेंट करा. हो का, मस्त बिर्याणी झालेली आहे, एकदम छान, एकदम चविष्ट. नक्की कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला बाय, भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.